नमस्कार, AGC news धाराशिवमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मी तुम्हाला रोज एक नवीन बातमी, नवीन विषय आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रामाणिकपणे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आज आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालय समोर. तर या ठिकाणी ज्ञानेश्वर अनिल करगळ हे उपोषणाला बसलेले आहेत. तरी काय तुमच्या मागण्या आहेत प्रामुख्याने?
चांदवड गिरवडी शिवरस्त्यावरती पवनचक्कीने बेकायदेशीर रोडवरती पोल रवले आहेत याच्यासाठी.
हां
आणि दुसरा विषय, ग्रामपंचायतीचं सरपंच ग्रामसेवक नावाने चांदवड येथे क्षेत्र आहे, त्याच्यावरती कंपनीने कुठलेही अग्रीमेंट न करता बेकायदेशीर पोल बसवले आहेत.
हां हां
त्याच्यासाठी मी अमर उपोषणाला बसलो आहे.
ठीक आहे. तर तुम्हाला कंपनीचा कुठला अधिकाऱ्याने संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे?
नाही नाही, कुठल्याही कंपनीच्या अधिकाऱ्यांनी संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला नाही.
प्रशासनाचा कुठला एखादा अधिकारी वगैरे संबंधित तुमच्या काय भेट वगैरे घेतली का?
नाही नाही, कुणीच नाही.
तर तुमचं हे आमरण उपोषण जे आहे ते तुम्ही 25/8/2025 पासून चालू केलेलं आहे.
हा,
तरी प्रशासनाचा कुठलाही अधिकारी आपल्याकडे आतापर्यंत संपर्क साधण्यासाठी आलेला?
नाही नाही, कुठलाच अधिकारी आलेला नाही.
ठीक आहे. तर तुमची प्रमुख मागणी काय आहे?
की तात्काळ पोल हटवावे, कारण की रोडवरचे जे पोल आहे ती शेतकऱ्यांना त्या धोका होऊ शकतो.
हां,
त्यांनी करंट सोडलेला आहे तारामध्ये. आता हे पावसाचं वातावरण असल्यामुळे ती पोल रोडवर असल्यामुळे शेतकरी काही नेतात ना, हा अडचण, त्या अडचणीत ती पोल जर शेतकऱ्याच्या अंगावर बिंगावर पडले, लोकांनी जनावरे बांधले, करंट लागून मरू शकते किंवा शेतकऱ्याला कुठली इजा होऊ नये यासाठी मी उपोषणाला बसलो आहे.
अडचण अडचण होत आहे पडले. हां, तुम्ही त्यांची तक्रार आपले पोलीस स्टेशन वगैरे या ठिकाणी केली का नाही?
पोलीस स्टेशनला नव्हती केली, मी तहसीलदार एस देव साहेबांना तक्रार केली, तहसीलदारला केली ती.
कंपनी
तहसीलदारने नंतर जिल्हा परिषदला दिलं, पत्र दिलं. तर जिल्हा परिषदने वारंवार कंपनीला पत्र व्यवहार केला आणि नंतर एक दुसरा ग्रामपंचायतचा विषय होता, त्यांनी बीडीओ साहेबांना तक्रार केली होती. त्यांनी कंपनीला कळविलं, पण कंपनीतून त्यांना कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स किंवा रिप्लाय आलेला नाही.
ठीक आहे. तर प्रशासनाने योग्य ती कारवाई कंपनीवर, पवनचक्की कंपनीवर करावी आणि या शेतकऱ्यांना न्याय द्यावा. मी आकाश चव्हाण, AGC news, Dharashiv.